Sangli जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात वसलेला आज बाणूरगड पाहणार आहोत. स्वराज्याच्या सीमेवरचा हा गड
आणि त्यांचे हातपाय कलम केले.
इतिहासाची साक्ष देत उभा आहे.
मागापासून बघतोय माझ्या पायात काय टोचतंय, पण अवशेष बघायच्या नादात हे लक्षच नाही.
बारा धान्य पिकतं गावात सगळं.
होय, सुपीक आहे जमीन सगळी.
सुपीक म्हणजे बिना पाण्याची जमीन आहे.
होय. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आज आपण आलोय Sangli जिल्ह्यामध्ये आणि Sangli जिल्ह्यामध्ये काही मस्त मस्त ठिकाणे तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. कोणकोणती ठिकाणे आहे हे पाहायचंच आहे, पण त्याचबरोबर तिथे काही ऐतिहासिक महत्त्व, पौराणिक कथा खूप काही त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर आपण आता कुठे जाणार आहे? पहिलं ठिकाण असणार आहे आपण बाणूरगड. बाणूरगड उर्फ भोपाळगड उर्फ भोपाळगड हे Sangli जिल्ह्यात येणारा हा गड आहे. या गडावर बराच इतिहास घडलाय आणि असा अपरिचित गड आज आपण बघायचा आहे. तर मग चला आपल्या या आडवाटेच्या भटकंतीला सुरुवात करूया.
प्रवास सुरू होतो तो कराड जत रस्त्याने. कराड, विटापूर, खानापूर नंतर आपण या गावापाशी येऊन पोहोचतोय.
मित्रांनो, तर आपण पहिलं ठिकाण म्हणजेच आपण बाणूरगडवर पोहोचलोय की इथून गाडी मार्ग आहे, पूर्ण चार चाकी दोन चाकी इथे गाडी येऊ शकते. आणि पाठीमागे जे तुम्हाला म्हणत होतो की आपण त्या गडावरती पोहोचलोय, माझ्या पाठीमागे आपल्याला ते मंदिर आणि इथे स्वराज्याचे हेरगिरी प्रमुख असणारे bahirji naik यांची समाधी आपल्याला बघायला मिळते. तर हा सगळा परिसर तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा. चला
banurgad हा किल्ला आकाराने व विस्ताराने प्रचंड आहे. एका कोपऱ्यावर banurgad गाव वसले आहे. गडावर बहिर्जी नाईकांची समाधी आहे. असे म्हटले जाते की स्वराज्याचे हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांची समाधी इथे आहे.
मित्रांनो, तर आता इथे पोहोचलो आपण या ठिकाणी आणि पाठीमागे बघू शकताय चांगल्या प्रकारे इथे जतन केलेलं आपल्याला दिसतंय. आणि माझ्या पाठीमागे एक वस्तू आहे, त्याचबरोबर बाणलिंगे हे मंदिर आहे. हे सगळे मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि समोर आपल्याला बहिर्जी नाईकांची समाधी आहे, हे पुढे समाधी आहे. आता समाधी बघूया, त्यानंतर इकडे मंदिरात जाऊया. चला
बाणूरगडावर हेरगिरी करत असताना ते शत्रूंच्या तावडीत सापडले आणि तलवारीचे घाव पडून इथे असलेल्या महादेवाच्या मंदिरात या नरवीराने प्राण सोडले.
मित्रांनो, तर काही ऐतिहासिक ठिकाणी आणि अशा शूरवीरांच्या, वीर पुरुषांच्या समाधीचं दर्शन देणं म्हणजे हे भाग्यच थोर. कारण यांच्या समाधीचं दर्शन किंवा अशा गडकोटांचं दर्शन घेऊन एक पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या अंगात निर्माण होते. खरंच म्हणजे ज्यावेळेस आपण ह्यांचा पराक्रम आपण जर आठवला तर आपला ऊर भरून आल्याशिवाय राहणार नाही. मला खूप इथं अभिमानास्पद वाटतं की मी समाधीचं दर्शन घेतलं. तुम्हाला पण मी विनंती करतो की कधी आला तर नक्की या बाणूरगडला भेट द्या आणि या समाधीस्थळाचं दर्शन घ्या. तर मित्रांनो, आता हे आपण समाधी बघितली, आता त्याचबरोबर ह्याच्या मागची जी वास्तू आहे त्याचबरोबर मंदिर आहे ते पण बघूया.
समाधीच्या मागे बाणलिंगी हे महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. याला बाणूरलिंगी असे म्हणतात.
तर आता पहिल्यांदा समाधीच्या मागेच आपल्याला इथे दीपमाळा बघायला मिळतात, काही मंदिराचा अवशेष बघायला मिळतात. त्याचबरोबर पाठीमागे तुम्ही जर बघितले तर आपल्याला एक प्रवेशद्वार बघायला मिळते. आता पूर्वीची ही वास्तू असू शकते किंवा मंदिराचं प्रवेशद्वार ही असू शकते. आज जर तुम्ही आला तर आपण प्रवेशद्वारामध्ये आलं तर बाजूला पहिल्यांदा आपल्याला देवड्या बघायला मिळतात, पहारेकऱ्यांसाठी पूर्वीच्या काळी बैठक व्यवस्था असण्यासाठी. पुढे आला तर आपल्याला काही बैठकसाठी असे खांब बघायला मिळतात, म्हणजे हे नक्कीच बाजूचा सगळा मंदिराचा भाग असू शकतोय.
मंदिराच्या बाहेर विसाव्यासाठी असं सभामंडप पाहायला मिळतात. त्याचबरोबर बाजूला एक शिवलिंग आहे.
मंडळी, तर आपण बघतोय मंदिराचा परिसर बघतोयच आपण, तर चांगल्या पद्धतीनं स्थानिकांनी इथं जीर्णोद्धार केलेला आपल्याला दिसतोय. बरं, मंदिर आता सध्या आता पूर्वीचं प्राचीन जे मंदिर आहे ते आतमध्ये आहे, पण आजूबाजूचं जे पेवर्स वगैरे टाकून हे चांगलं जतन करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया. तर मंदिरात सुरुवातीला तुम्ही बघू शकता आपल्याला दोन नंदी बघायला मिळतात.
हे आहे गडाचे मूळ मंदिर. चौकटीतून आत प्रवेश करायचा. मूळ मंदिराच्या अंतराळमध्ये आपण प्रवेश करतो.
तर मंदिराच्या आपण गाभाऱ्यात आलोय आणि तुम्ही बघू शकता आपल्याला खूप सुंदर असं शिवलिंग येत आहे. त्याचबरोबर त्याच्या मागे आपल्याला शंकर पार्वतीची मूर्ती बघायला मिळते. बाजूला जर बघितलं तर पार्वती मातेचं मंदिर आहे, छोटीशी मूर्ती आपल्याला दिसते. जर उजव्या बाजूला बघितलं तर शंकरांचा आपल्याला पितळीचा मुखवटा इथे दिसतोय आणि बाहेर एक आपल्याला शिवलिंग दिसतंय. आता तिथं शिवलिंग का आहे ह्याचं काय मला काय माहिती मिळाली नाही.
आता आपण आलो मंदिराच्या बाहेरच्या बाजूला. मंदिराच्या परिसराचे जतन केलेले दिसते. आजूबाजूचा परिसर शांत आणि रमणीय आहे. परिसर फिरताना अगदी प्रसन्न वाटते.
सो ओके, रेडी. आता आपली गडफेरी, मंदिर बघितलं, समाधी बघितली, दर्शन घेतलं, आता आजूबाजूचा परिसर बघूया. तर चला काय काय बघायला मिळतंय बघूया पटपट, कारण आपल्याला अजून बरीच ठिकाणी बघायचे. चला
बुसातीन उस सलातीन या साधन ग्रंथानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी मांजऱ्यानजीकच्या पर्वतावर एक मजबूत किल्ला बांधून त्यास भूपाळगड असे नाव दिले. आमच्या गडफेरीला सुरुवात झाली. गवतातून वाट काढत अवशेष शोधायचं मोहीम चालू होते.
मंडळी, तर गडफेरी आमची सुरुवातच आहे करायला. तुम्ही बघू शकताय वाट काय सापडत नाही, म्हणजे वरती असे झेंडे लावलेत मार्किंगसाठी, त्या झेंड्याच्या अंदाजावरून आपण गडफेरी करू शकतोय. तर आता अभिजान माझा वाद चालू आहे की इथून गाडी मार्ग आहे की नाही, पण काय एकच मिनिट
बुरजावर जायला कुठे?
गड फिरत असताना एक गावकरी भेटले. नक्की गडाचे अवशेष कुठे आहेत,
मा
आणि गाडी आणायची म्हणलं टू व्हीलर तर कुठनं?
वाट कुठून जाती याची माहिती घेऊ लागलो.
इथं काय काय बुरुज इथं, आणि ती मारुतीचं मंदिर,
ती मंदिर खाली गावात आहे आणि ते एक मंदिर आहे छोटस, तिथनं तिकडे एक आहे की.
तिथे एक झेंडा बघितला मी, कुठे? हा खाली एक तिथं.
हा,
गावातनं वर आलो का घाट छोटा लागला, त्याच्या डाव्या बाजूला एक मंदिर आणि झेंडा दिसला, ते कुठं?
ती तिकडं राहिलं हि गावात इकडं तुम्ही जिकडं आला ना इकडं पांढऱ्या रस्त्यानं वर
हम्म हा हा
हम्म
तिथंच आहे रस्ता. ते एक लिंबाचं झाड एक लागलेलं तिथनं इकडं.
ते मग अशी झेंडा दिसला का नाही तिथं. मग आता एक हा एक बुरुज बघू, तिकडचं बघू आणि वर जाऊ.
चल एक बुरुज तरी बघू.
मग
आता ही गाडी तुमची कुठं आहे?
वर मंदिराजवळ
आता वर लावलं मंदिरापाशी.
का आता हे असं तुम्ही गेला असता बघत स- म्हणजे सगळं असं लाईनीनंच आहे सगळं.
होय, बराच मोठा दिसतो.
जा तू गाडी घेऊन ये आता. जा.
<laughs> तर आपल्याला स्थानिक भेटले आणि त्यांनी मला वाट दाखवली. म्हणजे आता पुढं म्हणले की गाडी इथे, पण ट्रॅक्टर मार्ग आहे, कच्चा मार्ग आहे, एक्सपल्स येऊ शकते, पण सहसा <laughs>
आणायची नाही एक पण येऊ शकता, पण तुला आणायची नाही.
ना आणायची.
मी गाडी घेऊन येत होतो.
नको नको, चालत जेवढा गडफेरी चालत करणार त्याचा अनुभव
अरे सगळे पॉईंट झाले असते, वाजले किती आपल्याला.
जेवढं बघायला मिळेल तेवढं कव्हर करूया ना. आपल्याला पहिले आपण बुरुजापाशी पोचतोय, तिथे आता आपण त्या बुरुजावर जायचं, तिथून कसा प्रदेश आपल्याला दिसतोय हे सगळं बघायचं आहे. मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, आपल्याला हे जुन्या काळची तटबंदी, त्याचबरोबर पुढे पायरी मार्ग आपल्याला दिसतोय, हा मार्ग पायरी मार्ग दिसतोय आणि त्याचबरोबर ही पूर्ण तटबंदी आणि समोर दिसणारा हा लांबपर्यंत प्रदेश.
पायऱ्या
म्हणजे पूर्वीच्या काळी या बाणूरगडचा किती महत्त्व होतं हे आपल्याला लक्षात येतं, कारण हा स्वराज्याच्या सीमेवरचा हा महत्त्वाचा किल्ला होता. तर आता तुम्ही बघू शकता मस्त असा भगवा ध्वज डौलाने फडकताना आपल्याला दिसतोय. वाह, मी कायम बोलत असतो, ज्यावेळेस असा भगवा ध्वज फडकताना दिसतो, जो आलेला थकवा पूर्ण नाहीसा होतो आणि एक नवीन ऊर्जा आपल्या शरीरामध्ये येते. आहे का नाही? खरं आहे का नाही मला सांगा.
गडाच्या बुरुजावरून आजूबाजूचा परिसर न्याहाळू लागलो. पूर्वीचा घडून गेलेल्या इतिहासाचं पान चाळू लागलो.
मित्रांनो, तर आपण बुरुजावरनं आजूबाजूचा प्रदेश बघतोय. समोर लांबपर्यंत आपल्याला पल्ला दिसतोय. स्वराज्याच्या सीमेवर शेवटचा किल्ला म्हणजे हा बाणूरगड. या सध्या गडावर आपल्याला बरेच शेती केलेली दिसते, त्यामुळं बरेच तटबंदी आता नामशेष झाल्यात, पण जेवढे शिल्लक आहेत ते नक्कीच ते इतिहासाची साक्ष देतात. तर आता हे ठिकाण आपण बघितलं, हे तुम्हाला पूर्व बाजू आहे. आता आपण जायचं आहे पुढे पश्चिम बाजूस. त्याचबरोबर तिथे लांब आपल्याला तिथे अजून एक झेंडा दिसतोय, म्हणजे तिथे आपल्याला एक तटबंदी आणि बुरुज आपल्याला दिसू शकतोय. तर पुन्हा एकदा अभिनंदन करतो मी बारायगडचं की त्यांनी गड संवर्धन करण्याचं काम हाती घेतले आणि बऱ्यापैकी आता काम चालूच आहे. तर खूप खूप धन्यवाद ज्या ज्या संस्था इथे आपल्या या गडकोटांची मोहीम राबवतात, गड संवर्धन करतात. आणि आता तरुण पिढींना महत्त्वाचं माझं सांगणं कायम इच्छित आहे की नक्कीच तुम्ही यात सहभाग व्हा. अभि, मला वाटतंय त्या साईडला आपल्याला झेंडा दिसतोय, आपल्याला चोर दरवाजा बघायचा आहे. जाऊया आता बघत बघत काय काय बघायला मिळतंय. चल.
एवढा मोठा गड, पण तिथं काय इतिहासाचं मेन काय इथं घडलेलं आहे.
इथं सर्वात मोठा इतिहास म्हणजे ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानला जाऊन मिळाले त्यावेळेस बाणूरगडवर अटॅक करायचा होता. ज्यावेळेस चाकणवर शाहिस्तेखान चालून आलेला त्यावेळेस चार महिने भुईकोट किल्ला फिरंगोजी नरसाळे त्यांनी लढवत राहिला. असा लढवया इथे किल्लेदार म्हणून आपल्याला बाणूरगडवर होते. आणि त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानला ज्यावेळेस मिळाले ते आक्रमण करायचं ठरलं आणि त्यावेळेस भरपूर मोठी लढाई झाली. दिलेर खानला कळलं की हा गड जिंकता येणार, त्यावेळेस त्यानं संभाजी महाराजांना पुढं केलं. फिरंगोजी नरसाळे यांनी हे बघितलं की संभाजी महाराज स्वतः पुढे आहेत, स्वतः शरणागती पत्कारली आणि त्यावेळेस सातशे सैन्याचे कैद करून ठेवले आणि त्यांचे हातपाय कलम केले. तर असा दुर्दैवी इतिहास या गडावर घडला आहे. त्याचबरोबर असं म्हणतात की ह्याला भोपाळगड पण म्हणतात. भोपाळ सिंग नावाचा राजा त्याने हा गड बांधला असंही काही जणांचं म्हणणं आहे. पण बऱ्याच गोष्टी या गडावर घडल्यात. तुम्ही कधी पण गडफेरी करत असताना लक्षात ठेवा, पहिल्या त्या गडाचा इतिहास माहिती करा, त्या गडावर काय काय घडले याची माहिती करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नक्कीच या गडाबद्दल अजून एक आत्मीयता निर्माण होईल.
आता जायचं होते ते दुसऱ्या बाजूला. तिथे काय आहे ते पाहायचं होतं.
गडकोटाच्या पायवाटा तुडवत असताना आम्हाला काही गावकरी भेटले.
होय,
इथे थोडा विसावा केला आणि आजूबाजूच्या परिसराची थोडी माहिती घेऊ लागलो.
इथं गावलेलं मंडळी. तर आपण आता दुसऱ्या भागात जिथं तुम्हाला दाखवलं मागाशी की झेंडा आपण बघायला मिळतो त्या झेंड्यापाशी पोहोचलोय आणि इथं आपल्याला एक चोर दरवाजा, दिंडी दरवाजा म्हणायला हरकत नाही, इथं आपल्याला बघायला मिळतोय. कारण दरवाजाचे स्पष्ट अवशेष इथं बघायला मिळतात. इथं जो लाकडी ओंडका जो ठेवतात तो आणि छोटासा असा एक दरवाजा आहे तो इथंच पुढे संपलेला दिसतोय. त्याचबरोबर इथं पहारेकऱ्यांसाठी इथं देवडा बघायला मिळतात. ह्या देवडा तुम्ही बघू शकताय, म्हणजे नक्कीच याचा पूर्वी वापर होत असणार हे शंभर टक्के तितकंच खरं आहे. तर आपण या तटबंदीवर पोहोचलोय आणि सध्या इथे पण आता डागडुजी करायचा प्रयत्न चालू आहे. तर गाव कुठलं आपलं?
बाणूर
बाणूरगड.
बाणूरगड.
मग आता हे बाणूरगड बी आहे आणि ह्याला
हा,
भोपालगड.
पहिलं भोपाळगड म्हणून नाव होतं.
भोपाळगड.
हां,
बर,
बारा धान्य पिकतं गावात सगळं.
होय, सुपीक आहे जमीन सगळी.
ज्वारी.
सुपीक म्हणजे बिना पाण्याची जमीन आहे.
होय.
हा,
हा,
पाऊस आला तर मग हलत नाही
बागायत नाही, जिरायत आहे.
आणि इथं पाणी समजा म्हणल्यावर कुठे हे करायचं पाणी?
पाणी उन्हाळ्या असा पाऊस पडला का नाही, माणसांनी काढायचं आणि पीक मळायचं आणि घरात ठेवायचं कळत नाही, एवढं पिकतंय अगोदर.
होय, हो,
हे डोंगरात.
आणि नाही तर पाऊस पडत नाही मग काहीच पिकत नाही बा.
काय पिकत नाही. आणि इथं पाणी समजा म्हणजे त्या तळ्यातलंच का पाणी टँकरने?
हा, मग टँकरनं पाणी आणायला लागतंय त्या टायमाला.
आता आता सुधारणा झाल्या सोडा.
हा,
तर बाहेर लोक बाहेर गावाला लोक गेल्यामुळे जरा सुधारणा झाल्या, म्हणजे गा गावातनी बोरबीर मारलेले आहे, त्या पाणी लागलेलं आहे.
बरोबर.
हाताजरा बाहेर हेच हातावरचा यस आहे आमचा.
होय,
हं, दुसरं काय नाही. आम्ही बाहेर मी बाहेरच असते.
हा हा, दिवाळी सुट्टीला.
आता आले दिवाळी सुट्टीवर, आता जायचं आहे.
होय, घेऊन जायचं.
मग जरा जळान बिळान घेऊन जायचं म्हणून आले, बघ काय नाही.
हो, आहे
आता गाडी कुठं आहे त्या?
हा, अरे देवा, मग
की गाडीवर तिथं मंदिरात लावल्या.
आहे.
चालत लई ताण पडतोय तुम्हाला.
होय, मग आता वरती जाऊन परत येते का त्या गाडी तिथे जाते?
मग आता तुम्ही असं करा, सरळ इकडे जावा, हिथनं येऊन गाड्या आणा आणि मग हिथं तुमचं बघा.
हा, इथं जाऊ का?
हां,
हा हा हा,
इथे गाडी तिथं.
गाडी त्या
होय, सरळ
बरं
गाडी त्या मधलं.
आत इथे पग जाग्या पत्र इथे गाडी.
बरं, चला, भेटून आणून झाला, येतो
बर बर बर.
चालतंय चालतंय <laughs>
आता. चला, बरं
<laughs>
चालतंय चालतंय
झालं, धन्यवाद पाणी पाजल्याचं.
होय होय, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> चालतंय चालतंय
चला येऊ का?
<laughs> हा, या या.
चालतंय.
ओके.
इकडे मावशी आणि मामाची भेट घेऊन पुढच्या ठिकाणी निघालो. परिसर मोठा असल्याने गडफेरी करायला उशीर होत होता.
अभि काय सापडले?
पोरं रानमेवा.
काय सांग? अरे रानमेवा बघू शकताय तुम्ही, मस्तपैकी अशी बोर आहेत बघा. त्या टॉपवर जायचं अजून पंधरा वीस मिनिटाचं पायपीट करत आणि तिथून गाडी घेऊन परत पुढे त्या मगाशी या मावशीने सांगितलं की तिकडे काही अवशेष आहेत, ते पण बघायचंय. जरासं तोंड गोड आंबट करू आणि मग वरती पुढे आपल्या मार्गस्थ होऊ. मित्रांनो, तर आपली गडफेरी पूर्ण चालूच आहे. वरती आपण बरेच अवशेष बघितले, तटबंदी बघितली, बुरुज बघितला, चोर दरवाजा देखील बघितला. तर आता गडावर असणारं पाण्याचं टाकं कुठं आहे? तर आपण हा रस्ता डायरेक्ट गडावर जातो, म्हणजे नायकांची समाधी आहे त्या समाधीपाशी जातो आणि त्या समाधीवर जाताना रस्त्यालगतच आपल्याला घोड तलाव म्हणून एक आपल्याला पाण्याचं टाकं दिसू शकतं. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय हे पूर्ण टाकं आपल्याला दिसू शकतं आणि इथे बारा महिने पाणी असतं.
तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पाण्याची टाकी किंवा तलाव हा कसा म्हणू शकतोय, तर बाजूनं जर तुम्ही बघू शकता इथे, तर आपल्याला बाजूनं जर बघितलं तर पूर्ण कट्टा बांधलेला आपल्याला सहजपणे दिसतोय. म्हणजे नक्कीच पूर्वीच्या काळी याचा उपयोग व्हायचा आणि हा शिवकालीनच असावा किंवा पूर्वीच्या काळचंच हे तलाव असावं किंवा हा पाण्याचा टाका असावं. तर आपण हे तलाव बघितले, त्याचबरोबर आता हे तुम्ही पहिल्यांदाही बघू शकताय, त्याचबरोबर नंतरही जाताना बघू शकताय. आज विश तुम्ही कसंही बघू शकता. आता हे बघितलं आपण, आता आपल्याला दुसऱ्या बाजूला जायचं आहे. म्हणजेच तुम्हाला सांगितलं की किल्ल्याच्या उजव्या बाजूला म्हणजेच उत्तर दिशेला अजून एक आपल्याला तटबंदी आणि काही अवशेष बघायला मिळते, ते पण बघायचं आहे.
तलाव बघून आता गडाच्या दुसऱ्या बाजूस जायचं होतं. दगड धोंड्यातून वाट काढत गाडी सुसाट जात होती. कुसळं वाढल्याने रस्ता सापडत नव्हता. शेवटी चालतच जायचं ठरवले.
पाठीमागे लांब तुम्हाला कमान दिसते की नाही माहित नाही, पण ती जी कमान आहे ती गडाचं प्रवेशद्वार आहे, सध्या बांधलेलं आहे. त्या प्रवेशद्वाराचा आपण बाकीचा वरचा भाग सगळा बघितला आहे. तर आता इथून आपल्याला हनुमान तट, म्हणजे स्थानिकांनी मला सांगितलं की त्याला हनुमान तट म्हणतात, त्या तटाकडे जायचं आहे आपल्याला. हा शेवटचा टप्पा आहे. त्या गडावर आपल्याला मार्किंग म्हणजे झेंड्याचं तुम्हाला मगाशीच सांगितलं की भगवा ध्वज जिथे फडकताना दिसतोय तिथे काहीतरी अवशेष आहे. हे चांगल्या पद्धतीने स्थानिकांनी किंवा जे संवर्धन करणारे येणार आहे त्यांनी करून ठेवले. महत्त्वाचं तुम्ही आता बघताय वाट इकडे कशी आहे. वाट तर सहजासहजी सापडत नाही, गुरंढोराची वाट आहे. आपण त्या वाटेने पुढे बघत जायचं. एक साधारण पंधरा मिनिटाची पायपीट करत आपण तिथे पोहोचतोय. हे तुम्ही अगोदरही करू शकताय किंवा नंतरही करू शकताय, तुम्ही ते ठरवू शकता तुमच्या वेळेनुसार. तर आता आम्ही हा शेवटचा भाग घेतलाय, म्हणजे काय की वरती सगळं शूट करून घेतलं, तिकडचा भाग बघितला, आता इकडे आलो हनुमान तट करणार, तसंच आम्ही परतीच्या मार्गावर जाणार. सो फायनली आपण इथे पोहोचलोय. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय आपण त्या मंदिरापाशी पोहोचलोय.
हा आहे हनुमंत कडा. पूर्वीच्या काळी दरवाजा असावा असा एक अंदाज बांधला जातो. या ठिकाणाहून आपल्याला koldurg स्पष्ट दिसतो.
आणि मित्रांनो याची तटबंदी जर तुम्ही बघितली तर कमीत कमी आपल्याला आठ फूट रुंद अशी तटबंदी आपल्याला इथे दिसू शकते. म्हणजे पूर्वीच्या काळी ह्या भली मोठी तटबंदी असणार आहे आणि हा बुर्जाचेच अवशेष आहेत, पण ते थोडेसे असं नामशेष झालेत आणि तिथे आपल्याला ते मंदिर दिसते.
मंडळी, तर आपली ही गडफेरी पूर्ण झाल्या आणि खूप देखणा असं म्हणता येणार नाही, पण अवशेष असलेला हा गड नक्की बघण्यासारखा आहे. थोडासा दुर्लक्षित अपरिचित गड आहे. कधी तुम्ही विटा जत रस्त्याला येणार असाल तर हा गड मी रिकमेंडेड करेन तुम्हाला. याचबरोबर इथे आला तर koldurg आणि शुकाचार्य मंदिर पण आहे. तुम्हाला इथं आल्यावर काय काय बघायचं तर बरेच लोक बहिर्जी नायकांची समाधी बघून त्याच्यानंतर बाणलिंगी हे मंदिर बघूनच रिटर्न जातात. तर हे थोडे अवशेष आहेत आजूबाजूला, झेंड्याचं मार्किंग आहे, त्यानुसार तुम्ही इथे येऊ शकताय आणि तो गड पूर्ण बघू शकताय. गडफेरी करायला कमीत कमी दीड ते दोन तास लागणार. पाण्याची व्यवस्था पूर्ण करा, म्हणजे तुम्ही पाण्याच्या बाटल्या आणा, बॅगा जर असेल तर मंदिरात ठेवायला ठेवू शकता तुम्ही. गवताळ हा प्रदेश असल्यामुळे काय होते, थोडंसं गवत वाढले तर थोडी काळजी घ्या चालत जाताना. वाट शक्यतो नाही, गुरंढोरांची वाट आहे, त्यातूनच वाट काढत तुम्ही हे अवशेष पूर्ण बघू शकताय. तर एकंदरीत तुम्हाला बराच परिसर मी दाखवला आणि खरंच सांगतो की हा एक दिवसाचा ट्रेक तुम्हाला खरंच आनंद देणारा असणार. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगितलंच आहे की मी अशी आडवाटेची भटकंती आणि अशी आडवाटेची ठिकाणं तुम्हाला त्यासाठी घेऊनच येत असतो. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, नवीन चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्यासोबत अभि होता, अभि आणि मी हा पूर्ण एक्सप्लोअर केलाय गड. तर मित्रांनो पुन्हा भेटू एक आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. पण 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 अजून एक ठिकाण करायचं आहे, सूर्य मावळतीला जाणार आहे, पण जर वेळ भेटला तर पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला ते ठिकाण बघायला मिळेल. तर चला, स्टे ट्यून, बाय बाय.